पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर किणी गावच्या सर्व्हिस रोडवर आज दुपारी अपघात झाला. क्रेटा गाडीला ओव्हरटेक करताना स्प्लेंडर गाडीनं त्या कारला पाठीमागील बाजूस धडक दिली. त्यामुळे मोटरसायकल स्वार रस्त्यावर आपटून डोक्याला गंभीर इजा झाली. उपचारासाठी CPRमध्ये नेत असताना मोटरसायकल स्वार प्रवीण माने यांचा मृत्यू झाला. हातकणंगले तालुक्यातील किणी इथले राहुल धनपाल पाटील हे आपल्या क्रेटा गाडीतून आज दुपारी 1:30च्या दरम्यान किणीहून वाठारकडे निघाले होते. त्याचवेळी किणी गावातील 45 वर्षाचे प्रवीण गणपती माने आपल्या मोटरसायकलवरून वाठारकडे जात होते. क्रेटा कारला ओव्हरटेक करताना समोरून सुरेश सर्जेराव माने हा इसम आपल्या मोटरसायकलवरून येत होता. अचानक मोटरसायकल समोर आल्यानं प्रवीण माने यांची मोटरसायकल क्रेटा कारला पाठीमागून धडकली. या अपघातात प्रवीण माने रस्त्यावर जोरात आपटले आणि त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांना उपचारासाठी CPRमध्ये नेत असतानाच वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. तर दुसरे मोटरसायकलस्वार सुरेश माने मोटरसायकलसह रस्त्याकडेच्या खड्ड्यात जाऊन पडले. त्यामध्ये ते किरकोळ जखमी झाले. हे तिन्ही वाहनधारक किणी गावचे रहिवासी होते. डोक्यावर हेल्मेट नसल्यानंच प्रवीण माने यांचा अपघाती मृत्यू झाला.